हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. आता वाजलेले आहेत दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि प्रियांसाठी मी बनवते टिफिन. तर टिफिनसाठी मी बनवणार आहे त्याला आज टमॅटो पास्ता. तर मी सगळ्यांना डबे वगैरे घासायला काढलेले आहे. तर पास्ता राहिलेला होता, बऱ्याच दिवस झाले मी पास्ता आणून ठेवलेला होता हा. तर मला वाटलं संपलेला असेल, थोडासा राहिलेलाच होता. जे एक्स्ट्राचं सामान असतं ना तर त्या डब्यामध्ये हे होतं, तर ते आज मला सापडला. त्याचं पॅकेट होतं पास्ताचं, तर त्याच्यामुळे मला ते समजलंच नाही. तर आज मी सगळे डबे आहेत, जे मोठे मोठे डबे आहेत पिठाचे वगैरे, तर ते काढलेले आहेत. तर त्याच्यामध्येच म्हणलं बाकीचे पण डबे जे रिकामे होत होते, थोडे थोडे सामान होतं म्हणून मी सगळेच प्लास्टिकचे जे मोठे डबे आहेत ना तर ते सगळे मी घासायला काढलेले आहेत. तर तिथंच मला सापडला हा पास्ता. तर म्हटलं चला आज टिफिनसाठी मी पास्ताच देते म्हटलं प्रियांशला, आणि त्याला आवडतो पण. तर टोमॅटो पास्ता बनवणार आहे. तर सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पास्ता आपल्याला उकडून घ्यायचा आहे. पाण्याला खळखळ अशी उकळी आल्याशिवाय पास्ता याच्यामध्ये टाकणार नाही आहे. तर तोपर्यंत म्हटलं पाणी गरम होते तोपर्यंत आपण टोमॅटोची पेस्ट बनवून घेऊया. तर 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी. तर टोमॅटोची पेस्ट लागणार आहे, टोमॅटो पास्ता बनवतोय आपण. तर पूर्ण अशी टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहे. तोपर्यंत इकडे पाणी पण गरम झालेलं होतं, त्याच्यामध्ये मी तेल थोडंसं टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. नंतर आपण मीठ टाकणार नाही ह्याच्यामध्ये, आत्ताच टाकणार होतो. तर ते मी आता टाकून घेतलेलं आहे. आणि तेल ह्यासाठी टाकायचं की एकमेकांना असं पास्ता ते चिपकत नाही, त्याच्यामुळे तेल टाकायचं. आणि त्याच्यामध्ये मी सिमला मिरची ॲड करते, सिमला मिरची आणि थोडासा कांदा. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ते तुम्ही ॲड करू शकता, जसं की गाजर, वाटाणा वगैरे, फ्रेश वाटाणा हे असं पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी आता सध्या माझ्याकडे एवढंच आहे, सिमला मिरची फक्त राहिलेली आहे, सगळं भाजीपाला वगैरे आहे ते सगळं संपलेलं आहे, म्हणजे गाजर वगैरे पण नाही आहे आणि वाटाणा पण नाही आहे. तर आज सोमवार, तर आज संध्याकाळी बाजार भरतो, तर मी तिथून सगळ्या भाज्या वगैरे आज घेऊन येणार आहे. तर बघा पास्ता उकळल्यानंतर त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकलं आणि पूर्ण पास्ता मी ड्राय करून घेतलेला आहे. तर तेल घेतलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये सिमला मिरची आणि कांदा टाकलेला आहे आणि जास्त भाजायचं नाही आहे, जरासं असं नरम पडलं की नंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट ॲड करायची आहे. जसं म्हणजे चायनीजच्या म्हणजे पदार्थामध्ये कसं क्रंचीपणा असतो भाज्यांना, तसं आपल्याला ठेवायचं आहे. तर नंतर मग मी याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे. तर टोमॅटोची पेस्ट चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे, नाहीतर मग आंबट वगैरे लागू शकतं. नंतर मग मी ह्याच्यामध्ये ना थोडासा टोमॅटो केचप असतो, तो थोडासा गोड असतो, त्याच्यामुळे ते मी 1 चमचाभर ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे काय होईल, जो खटास असतो ना म्हणजे टोमॅटोचा, तर तो कमी होईल आणि क्रीमी असं म्हणजे होण्यासाठी त्याच्यामध्ये मी मेयोनीज टाकलेला आहे थोडंसं.
तर टमॅटो पेस्ट आणि थोडंसं मियोनीज टाकलेलं आहे आणि आता हे मी परतून घेतलेला आहे. तर टमॅटोचा सॉस बघा किती छान मस्त झालेला आहे. आणि जर सकाळचे जर म्हणजे मुलं शाळेला जात असतील ना तर आधीच तुम्ही हा म्हणजे सॉस पण तयार करून ठेवू शकता, सकाळी लवकर म्हणजे जात असतील मुलं तर. तर बघा आता मी ह्याच्यामध्ये पास्ता मसाला पण ॲड केलेला आहे. तर आता हा सॉस आपला तयार झालेला आहे पूर्णपणे. तर मी काय सांगत होते म्हणजे सकाळी जर मुलं लवकर जातात, 7चं म्हणजे कुणाकुणाचं म्हणजे असतं मुलांचं टायमिंग, तर तेव्हा ना असा हा सॉस संध्याकाळचाच तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी उठल्यानंतर फक्त ते मिक्स करून टिफिनला आपण देऊ शकतो. तर प्रियांचं स्कूल असतं ते दुपारचं आहे, 12:30चं त्याचं स्कूल आहे. त्याच्यामुळे मी आता दुपारच्या म्हणजे वेळेला त्याला टिफिनचा हा नाश्ता मी आज बनवलेला आहे पास्ता. तर बघा मिक्स करून घेतलं सॉसमध्ये पास्ता, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि प्रियांचा टिफिन तयार झालेला आहे. आज प्रियांच्या आवडीचा टिफिन आहे, त्याच्यामुळे आज सगळा संपूनच येणार आहे. तर प्रियांशला स्कूलमध्ये सोडून आली, आल्यानंतर मी पण थोडासा पास्ता ठेवलेला होता, तर प्रियांशने थोडासा खाल्ला, थोडासा टिफिनमध्ये नेलेला आहे, थोडासा राहिलेला होता, तर तेच मी आता खाल्लेला आहे दुपारच्या वेळेला. तर त्याला स्कूलमध्ये सोडून आले आणि हे बघा हे सगळे डबे मी काढलेले आहेत घासण्यासाठी. तर हे सगळे घासून घेतलं, छान असं ऊन पडलेलं आहे बाहेर, तर बाहेरच सुकायला ठेवणार आहे. मेन म्हणजे पिठाचा डबा एकच घासायचा होता मला, पण म्हटलं चला आता थोडं थोडंच ह्याच्यामध्ये सामान राहिलेलं होतं ह्या डब्यांमध्ये, तर म्हटलं चला हे पण लागलेच घासून घेऊया. ऊन बघा किती छान मस्त असं कडकडीत असं पडलेलं आहे. थंडी आता कमी झालेली आहे, गरमी अशी म्हणजे जाणवते. तर उन्हाला इथे डबे मस्त असे सुकतायत. तर लागलेच बाथरूम पण घासून घेतलं. आणि मी आजकाल ना बाथरूम घासण्यासाठी ना हे एरियलचं लिक्विड म्हणजे वापरायला लागलेले आहे. तर खूप छान मस्त आहे एकदम असं म्हणजे बाथरूमला अशी चकाकी आल्यासारखं होतं. तर जसं म्हणजे आपण हार्पिक वगैरेने म्हणजे धुतल्यानंतर कसं एक अशी एक शाईन असते, तर तसंच म्हणजे ह्या लिक्विडने पण असं म्हणजे होतं. असं मी आता 2-3 महिने झालं मी यूज करायला लागले हे, तर खूप छान मस्त आहे. तर कपड्यांसाठी मी आणलेलं होतं हे, तर ह्याचा मी वापर ना बऱ्याच गोष्टीसाठी करायला लागलेला आहे. बाथरूम क्लीन करण्यासाठी पण करते, परत ना मी किचन वगैरे ओटा धुण्यासाठी म्हणजे आपण स्प्रे मारतो ना त्याच्यामध्ये पण थोडंसं मी ॲड केलेलं आहे. खूप छान निघतं हे, मला म्हणजे भरपूर आवडलं हे लिक्विड एरियलचं आहे ते. तर नंतर बघा मस्त असं चकाचक एकदम बाथरूम झालेलं आहे. तर बघू शकता किती छान असं म्हणजे क्लीन झालेलं आहे बाथरूम. तर लगेच पटकन असं निघून जातं. आणि थोड्या जर वेळ असं म्हणजे ठेवलं ना आपण असं पाणी मारून, म्हणजे एरियलचं जे लिक्विडचं पाणी मारून ठेवलं ना, नंतर घासलं तर अजून छान निघतं. तर मी लगेचच म्हणजे घासून काढलेलं होतं. नळ तर बघा किती एकदम छान निघालेलं आहे. तर दळण संपलेलं होतं आज, तर दळण मग नंतर मी केलं दुपारी. तर आता आलेली आहे मी तर दळण घेऊन आलेले आहे गावामध्ये. तर इथं बघा मस्त अशी घरं गावच्यासारखीच आहे. तर खूप छान भारी वाटतं, असं वाटतं की गावीच गेली की काय, असं गावी असल्यासारखं म्हणजे फील होतं. तर इथं कशा दोन मोठ्या चक्क्या आहेत, तर मला मोठ्या चक्कीवरचंच दळण जास्त म्हणजे आवडतं. आमच्या एरियामध्ये जास्त डेव्हलप नाही, तुम्हाला सांगितलं छोट्या चक्क्या आहेत, घरघंटी म्हणतात ना त्याला.
तर तसंच म्हणजे जास्त शक्यतो दळून आणतात. आणि हे कसं आतमध्ये पूर्ण गावामध्ये आहे ही चक्की, तर इकडे काय शक्यतो तिकडली लोकं ह्या साईडला एवढी येत नाहीत, पण मी येते कारण का मला इथलंच म्हणजे दळण आवडतं मोठ्या चक्कीवरचं. तर बघा आलेली आहे गावात आणि पूर्ण अशी सगळी घरं ना जुन्या काळातली म्हणजे कौलारू घरं असतात ना तशीच आहे, जास्त असं म्हणजे बिल्डिंग्स वगैरे नाही आहेत इथे. तर खूप छान भारी वाटतं, एकदम मस्त असं म्हणजे मन प्रसन्न होऊन जातं. आणि इथं बघा एक आड पण आहे, तर आम्ही तर ह्याला आड बोलतो, तर तुम्ही काय बोलताय मला <laughs> सांगा कमेंटमध्ये. तर हे बघा समोर दिसतं त्याला आड म्हणतात, तर कुहा म्हणजे हिंदीमध्ये कुहा म्हणतात. आता प्रत्येकाच्या भाषेमध्ये वेगळं वेगळं म्हणजे काहीतरी बोलत असणार आहेत त्याला. तर चला एक 10-15 मिनटं थांबा बोले देतो लगेच, त्याच्यामुळे मी तर थांबलेले होते. तर म्हटलं चला आले सर, म्हटलं बदलापूर गाव कसं आहे ते पण थोडक्यात तुम्हाला दाखवू. तर चला दळण बघू आता कधी होतंय आणि नंतर मग मी दळण घेऊनच घरी जाणार आहे. नंतर मग घरी गेल्यानंतर बोलू. आणि आज मी ना lacha Paratha बनवणार आहे. तर पीठच मेन म्हणजे संपलेलं होतं, म्हटलं पहिला दळून आणू आणि नंतर मग lacha Paratha तुम्हाला दाखवू. तर बघा घरी आलेले आहे आणि आता वाजलेले आहेत 8. तर प्रियांश आणि प्रियांच्या पप्पाचं चाललेलं आहे भूक लागली भूक लागली म्हणून. तर तुम्हाला आता म्हणजे ह्याच्यामध्ये आवाज येतच असेल त्या दोघांचा, पियूचा पप्पा म्हणायला लागलेत की बाळाला भूक लागली भूक लागली. तर आम्ही शक्यतो लवकर जेवण करतो, पण आज थोडा उशीरच होणार आहे. तर बघा lacha Paratha बनवण्यासाठी मी ना जसं आपलं कणिक मळून घेतो चपातीला तसंच कणिक मळून घेतलेला आहे आणि अशी चपाती लाटून घेतलेली आहे. जशी आपण लाटतो तशीच अशी चपाती लाटून घ्यायची आहे बिना घडीची. आणि नंतर त्याच्यावरती मी तूप लावलेलं आहे. तूप किंवा तेल लावलं तरी पण चालेल, पण तूप लावलं तर जरासं छान असे चव येते. तर नंतर मग ह्याच्यावरती आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर मसाला आपण lacha Paratha बनवतोय, तर मी थोडंसं वेगळ्या म्हणजे पद्धतीनं बनवते, तर तेच तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर थोडंसं मी ह्याच्यावरती तिखट टाकलेलं आहे, मिरची पावडर असेल ना ती, आणि थोडंसं मी आता ह्याच्यावरती गरम मसाला टाकलेला आहे आणि कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी ना थोडीशी जास्तीचीच टाका, जास्त म्हणजे जरी टाकली ना तरी हरकत नाही, खूप छान असं म्हणजे फ्लेवर येतो तो. नंतर त्याच्यावरती असं लाटणं थोडंसं फिरवून घेतलं म्हणजे जे मसाले आहेत ते छान असे चिपकून जातील. आणि नंतर मग मी चाकूच्या साहाय्याने ना असं कट करून घेतलेलं आहे, किंवा डायरेक्ट असं गोल तुम्ही असं सुरळी करतात बघा तसं करून पण म्हणजे बनवू शकता, पण तसं ना एवढ्या लेअर येत नाही. तर असं कट करून एकमेकावरती ना असं ठेवायचं, हे बघा अशा पद्धतीनं. नंतर ह्याचा असा गोल करून आपल्याला लच्छा लाटून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आता लय असं म्हणजे अवघड असं वाटत असेल हे काय म्हणजे जास्त किटकिटवालं काम आहे की काय, तर तसं काही नाही, लगेच पटकन होऊन जातं. पहिल्यांदा एखादा करताना म्हणजे अवघडल्यासारखं वाटेल, पण नंतर काही वाटत नाही आहे. आणि खूप छान मस्त अशा लेअर म्हणजे पडतात त्याच्या असं केल्यामुळे.
तर बघू शकता अशा प्रकारे एक गोळा बनवून घेतलेला आहे मी. आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना जास्त पातळ नाही लाटायचं, जाडसर म्हणजे थोडंसं असं म्हणजे जाड असं ठेवायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर चला आता मी लाटून घेते आणि दाखवते. तर बघा जाडसर थोडंसं मी असं लाटून घेतलेलं आहे. लेर बघू शकताय तुम्हाला दिसत असतील याच्यामध्ये. तर भाजल्यानंतर खूप छान मस्त असं म्हणजे दिसत होतं ते. तर बघा आता मी दोन्ही साईडने तूप लावून ह्याला मी भाजून घेणार आहे. तर तेल लावलं तरी हरकत नाही आहे, काय एवढं म्हणजे तूपच पाहिजे असं काही नाही आहे. तेल लावलं तरीसुद्धा छान चवीला लागतं. ते मसाले जे त्याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत ना त्या मसाल्यामुळे खूप छान मस्त लागतं. आणि दोन्ही साईडनं ना असं क्रिस्पी भाजून घ्यायचं, असं म्हणजे चपातीसारखं नरम नाही करायचं, क्रिस्पी भाजायचं, मीडियम फ्लेम ठेवायची आणि क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे. तर बघा लेअर सुटायला पण सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे क्रिस्पी दोन्ही साईडने तूप लावून मी आता सगळे लच्छा पराठे आहेत ते बनवून घेणार आहे. तर बघू शकता एक लच्छा तयार झालेला आहे आणि आता बाकीचे सगळे बनवून घेते. आणि मी ना ह्याच्यासोबत खाण्यासाठी जे लाल चणे असतात ना, बारीक चणे असतात बघा छोटेवाले, तर त्याची भाजी बनवलेली आहे. तर भाजी तर खूप छान मस्त झालेली होती. तर भाजीची रेसिपी पण मी दाखवणार होते तुम्हाला, पण बराच वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता नेक्स्ट टाईम दाखवू तुम्हाला आता. आणि पियूसाठी एक स्माइलीची चपाती बनवलेली आहे, त्याला पण असं स्पेशल काहीतरी वेगळं असं वाटलं पाहिजे म्हणून. तर तो काय बोलला मसालावाली चपाती आहे ते मी खाणार नाही असं म्हणजे त्याचं चाललेलं आहे नाटक, आणि नाही म्हणला ना तर नाहीच खाणार असं आहे त्याचा. तर त्याच्यासाठी एक स्माइली बनवली. तर हे बघा किती छान मस्त दिसत होतं, खूप छान भारी वाटत होतं हे. हे बघा इथेच उभा राहिलेला होता प्रियांश. तर चला आजचा ब्लॉग असा होता. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा. भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.